पुणे शहरात गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र काल भाऊबीजेच्या दिवशी सायंकाळी अचानकपणे पावसाने हजेरी लावली आणि त्यानंतर रात्रभर पुणे शहरात रिमझिम पाऊस बरसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. खरं तर उकाड्याने त्रस्त झालेल्या पुणेकरांना काहीसा यामुळे दिलासा मिळाला आहे. मात्र ऐन सणासुदीच्या काळात अचानकपणे आलेल्या पावसामुळे नागरिकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. आज देखील पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या ग्रामीण भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज जो आहे तो हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे पुणे जिल्हा असेल, पुणे शहर असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल या भागातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण आता देखील पाहतोय की मोठ्या प्रमाणात शहरावरती ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळते आणि याचाच परिणाम जो आहे तो दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.